शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल, 1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर ही जी रोपं आहे ती डबल बाटा केशर आंबा इन सेतू कलम, दोन कोईवरती बांधलं जाणारं कलम, जे आपण इस्रायल पद्धतीनं सदन पद्धतीनं लागवड करतो आहे. तर ही जी रोपं आहेत ही 1.75 वर्षाची रोपं आहेत. 5 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. 180 रुपयानं रोप घरपोच येते. लागवडीपासून आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर आजचं लोडिंग चाललं आहे श्री दत्तात्रय औंधकर सर दिगंचीसाठी. सर पुण्यामध्ये जॉबला आहेत कंपनीमध्ये. गावी शेती असल्यामुळे तिने केशर आंबा त्याचबरोबर साई सरबती लिंबूचं नियोजन केलेलं आहे. तर आता केशर आंबा जो आपण इस्रायल पद्धतीने लावतो आहे त्यासाठी आपण डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील असं रोप लावायचं आहे, जेणेकरून लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता केशर आंबा जो आहे तो प्रत्येक वर्षी उत्पादन देत असल्यामुळं केशर आंबाच आपण लावला पाहिजे. त्याचबरोबर केशर आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला आंबा लवकर आणण्यासाठी सर्व नियोजन दिल्यामुळं महाराष्ट्रात आपली जी 60,000 एकरवरती लागवड आहे. त्याचबरोबर खात्रीशी रोपं, स्वतः बांधलेली कलमं, शेतकरी बंधूंना रोप दिल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आता केशर आंबा जर म्हणलं तर आपल्याला ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, जेणेकरून असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे वार्षिक. आणि ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडं इतर रोपं जर म्हटलं तर कोकण भाडोली जांभळ असेल, थाई सफेद जांभळ असेल, चीनचं PKM असेल. त्याचबरोबर इतर फळझाडं जर म्हटलं तर आपल्याकडं काजू, संत्री, मोसंबी, सफेद चंदन, रक्तचंदन ही सर्व रोपं मिळतात. आता ह्याच गाडीमध्ये आपली जी रोपं लोडिंग होणार आहेत ही रोपं बेळगवाडीसाठी सफेद चंदन पण लोडिंग होणार आहे. बघू शकतोय आपण, खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार आहे. बेळगवाडीमध्ये आपली 17 एकरमध्ये चंदन, सफेद चंदनाची लागवड आहे. पूर्ण बेरगळ कंपनीने लावलेला आहे. आजचा जो व्हिडिओ आपण पाहतोय तो 8 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधील 180 रुपयाला रोप घरपोच. त्याचबरोबर आपल्याकडे बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी ही सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळते. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जी रोपं खराब वाटतात ती बाजूला केली जातात. अशा प्रकारे सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून.